नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मनोज फाकटकर आपल्या Karjat to badlapur या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आहे एकवीस जानेवारी. आज आपण परत चाललेले भिवपुरी कॅम्पमध्ये. भिवपुरी कॅम्पमध्ये आपण आज दोन ठिकाणी भेट देणार आहेत. आज आपले दोन व्हिडिओ येणार आहेत, तर ते तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. आणि आज आमचे मोठे बंधू श्री अरविंद फाकटकर दादा यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनासुद्धा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शु शुभेच्छा आणि समस्त भिवपुरी वासियांकडून सुद्धा अरविंद दादा याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला तर जाऊया आपण थेट भिवपुरी कॅम्पमध्ये. नमस्कार, आता आपण आलेलो आहे आपल्या नवीन व्यायामशाळेमध्ये. जुनी व्यायामशाळा मी तुम्हाला क्लब जेव्हा क्लबचं आठवण सांगितलं तेव्हा तुम्ही जुनी व्यायामशाळा बघितली. आता ही ही व्यायामशाळा बघा. हे बघा, इथं सगळे आपले डंबेल्स वेगवेगळ्या प्रकारचे आपण पुलअप्स वगैरे करायचो. या इथं कुणी कुणी केले ते सांगा मला. माझ्या इथे संभाजी भागवत, सुरेश आपलं सुनील भागवत, राजन मोरे यांनी इथे व्यायाम केलेला आहे. अशी ही आपली व्यायामशाळा आहे. हा इथे आपण हा आरसा आहे, ह्या आरशाला पाहून सगळेजण व्यायाम करायचे. सगळे इथे एक एक आपले शरीरष्ट म्हणतात ना, ते असे घडलेले आहेत इथे. फार आता याची बिकट अवस्था झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, अशी सुंदर आपली व्यायामशाळा होती. इथं म्हणतात ना, शरीर साक्षात परमेश्वर, असे इथं आपली मुलं घडलेली आहेत. इथं चांगले चांगले त्यांनी व्यायाम करून चांगले आता काही काहींनी भाग पण घेतलेला आहे. आता राजन मोरे हा खोपलीस्त्री झालेला आहे, आपल्या कॅम्पमधला पहिला खोपलीस्त्री झालेला आहे राजन मोरे. त्या ह्याच व्यायामशाळेमधून तो घडलेला आहे. या अशी आपली ही व्यायामशाळा आपल्यापर्यंत मी घेऊन आलेलो आहे. तर आपल्याला आवडले असेल तर सांगा मला, आणि कुणी कुणी त्या व्यायाम केलेला आहे ते पण मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि हे हे पाहता का, हे आपलं आहे आपलं कमरेच्या व्यायामासाठी. इथं आम्हाला सूर्यकांत गवळी सांगायचा कसं काय व्यायाम करायचा. सूर्यकांत गवळीच्या सुद्धा या व्यायामशाळेमध्ये भरपूर आठवणी आहेत. तर सूर्यकांत गवळींनी जर हा व्हिडिओ पाहत असतील तर मला सांगा त्यांनी काय काय इथं मजा केलेली आहे. तर असं ही व्यायामशाळा आहे आपली, पाहू शकता तुम्ही. तर चला तर मग आपण जाऊया पुढच्या वास्तूकडे. हे पहा, आपण जिथे व्यायाम केलेले आहे त्यांचं हे अवशेष आहेत, हे उरलेले आहेत फक्त अवशेष. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, असाच हा प्रकार आहे. हा तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे आम्ही. हे पहा, हा माझ्या मते मनगट आपण चांगल्या करायचा हा हे होता आपल्याकडे, हे त्याचं हे बघा. आता मी पण करतोय, हाय चालू जरा बऱ्यापैकी. तर काय माझं काय मनगट होणार नाही आता, पण आपल्याला मी करून दाखवतोय. असं हे आपण एक आपली व्यायामशाळा होती. आपल्या त्या जुन्या आठवणी आहेत, खूप खूप छान आठवणी आहेत. चला आता आता आपण जाऊया पुढच्या भागाकडे.
आत्ताच आपण येता येता चाळीमधले कसं असायचं राहणीमान, म्हणजे चाळ वजा वस्ती असं असायचं. आता आपण नंतर मग थोडी सुधारणा झाली, आता बिल्डिंगमध्ये आपण चाललेलो आहोत की चाळीमधून बिल्डिंगचा कसा प्रवास होतो तो आपल्याला बघायचा आहे. ही जी समोर ही इमारत दिसते ही वंडी एक असं त्याला नाव दिलं, कारण प्रथमच भिवपुरी कॅम्पामध्ये ही बिल्डिंग बांधल्या गेली होती. आणि या बिल्डिंगला बांधताना आम्ही प्रत्यक्ष आतून बघितलं होतं की जेव्हा काम चालायचं तेव्हा रात्री मात्र कामगार गेले का मोठे लाईट लागलेले असायचे आणि कॅम्पातली सर्व मुलं, ते एक नवल होतं की आपल्या कॅम्पामध्ये बिल्डिंग बांधायला लागली म्हणून ती रात्रीच्या इकडे गप्पा गोष्टी करायला यायची. काही मुलामुलींच्या प्रेमाचे संवाद पण ती लोकं इथेच करायला यायची, कारण जरा प्रेशर असायचं समाजाचं की बाबा मुलं मुली इथे प्रेम करतात वगैरे, तर ते सगळं गपचूप लपचूप इथे चालायचं. अशी गपचूप असलेली आमची वंडी होती पहिली. आणि खूप मोठी फुलपाखरं यायची जंगलातून जेव्हा लाईटी असायच्या तेव्हा अशी मोठी मोठी फुलपाखरं ह्या वंडी बांधताना येत होती आणि ती फुलपाखरं बघायला आम्ही रात्रीच्या वेळेस या बिल्डिंगमध्ये यायचो. आणि ही बिल्डिंग पहिले नवल होतं आपलं भिवपुरी कॅम्पाचं की बिल्डिंग वजा वस्ती सुरू झाली. आणि नंतर मी जी दुसरी ही बिल्डिंग आहे समोरची, ही बिल्डिंग टू, त्याच्यावरती नव हे पण दिलं आहे बघा, बिल्डिंग टू असं नाव दिलेलं आहे, म्हणजे वंडी नंबर आम्ही टू घ्यायचो. मग त्या जागेमध्ये उरलेल्या जागेमध्ये परत दुसरी बिल्डिंग बांधण्यात आली. आणि जे चाळीमध्ये जे काही लोकं होते म्हणजे पांडुरंग सानपे, जाईद मालदार किंवा असे च चव्हाण वगैरे होते, ही लोकं नंतर मग गावकर होते, मकाराम चव्हाण होते, ही लोकं मात्र मग ह्या बिल्डिंगमध्ये राहायला आली की त्यांना काही चाळीमध्ये अडचणी म्हणजे जागा नसेल किंवा काही अडचणी असतील तर ते सगळं सोडून मग ह्या दोन बिल्डिंगमध्ये लोकं राहायला लागली. त्यांच्यासाठी इथे जागा होती आपल्या इथे, गाड्यांची पण सोय होती, गाड्या ठेवायसाठी शेड होतं इथे. इथे छान अशी त्यांच्यासाठी झाडं लावलेली होती आणि एक वेगळं वातावरण त्यामुळे निर्माण झालं होतं. हा जो रस्ता दिसतो हा रस्ता पण आपण बघितला असेल की हा रस्ता या बाजूने डॅमला जायचा आणि मग आम्ही ज्युनियर कॅम्पातून एवढ्या लांब न जाता या रस्त्याने मात्र आम्ही शॉर्टकटनी डॅमकडे जायचो, पायऱ्या उतरून तिकडे पोहण्यासाठी. तर अशी छान एक वंडी टू वंडी असं असायचं या साईडला. आणि इथूनच ह्याच जागेमधून इमारती बांधल्या गेल्या भिवपुरी कॅम्पामध्ये. या वंडीच्या वंडीपूर्वी जेव्हा इथे जागा होती पण इथं वंडी नव्हती, म्हणजे बिल्डिंग वन नव्हती, तेव्हा आपल्याला असं दिसायचं की इथे पोल्ट्री फार्म असायचा. आणि पोल्ट्री फार्म पहिले राजेसाहेब म्हणून होते आपल्याकडे, ते चालवायचे. आणि त्याच्यानंतर पै काका आले, शंकर पै ही पोल्ट्री चालवायचे. आणि मग त्याच्यामध्ये एक त्यांचा माणूस असायचा का आपल्याकडे इथे तेव्हा काही खाण्यासारखं नसायचं, म्हणजे नॉनव्हेज मिळायचं नाही आहे. आणि मग अंडी मात्र अंडीला खूप व्हॅल्यू असायचं. आणि मग संध्याकाळ झाली का तो अंडीवाला आपल्या बालदीमध्ये अंडी भरायची आणि सगळ्या कॅम्पामध्ये तो एक राऊंड मारून ती अंडी विकायचा. आणि मग ते कोंबड्या बघण्यासाठी, ती कशी अंडी घालतात ते बघण्यासाठी कधी कधी आम्ही इकडे यायचो. आम्हाला पै मामा ओरडायचे तरी आम्ही ते पोल्ट्री फार्म म्हणून त्या कोंबड्या बघायला, छोटी छोटी पिलं बघायला इथे यायचो.